तुम्ही पण स्वामी सेवा करताना तुम्हाला त्रास होतो का? तुमच्या मनात वाईट विचार येता का? नको ते विचार येता का? सेवा करू वाटत नाही का? असं जर तुमच्या आयुष्यात घडत असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. जसं मी तुम्हाला मगाशी बोलली व्हिडिओमध्ये की तुमच्या आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी घडत असतात की स्वामी सेवा करू वाटत नाही. जेवढी जास्त स्वामी सेवा तेवढा डबल टिबल चारपट अडचणी का? काय होतं असं? महाराज, समोरचा माणूस किती त्याने चुका केलेल्या आहे, तो कधी कुठला दिवस पाळत नाही, त्याच्या घरात मांसाहार मद्यपान सरासर चालू असतं आणि मी एवढ्या प्रामाणिकपणे सेवा करतो तरी माझ्या आयुष्यात अडचणी का? माझे संकट का संपत नाहीये? मला तुम्ही मार्ग का दाखवत नाहीये? आणि माझी तुम्ही परीक्षा का बघत आहात? आज तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे घेऊन मी आली आहे. सगळ्यात आधी आपण किती वर्षापासून स्वामी सेवा करतो हे महाराजांना अजिबात घेणं देणं नाही. आपण किती मनोभावे स्वामी सेवा करतो हे महत्त्वाचं असतं. आता सगळे स्वामी सेवेकरी मनोभावे स्वामी सेवा करता, पण जन्माला आला पण तो काही ना काही तर घेऊन आला तुमच्यापासून माझ्यापर्यंत. माझे सगळे स्वामी भक्त ह्या जन्मात आपण महाराजांच्या चरणांजवळ आपलं डोकं ठेवलेलं आहे, आपले खूप सेवा करत आहोत, आपले कर्म चांगले आहे, पण काही ना काही तर घेऊन आलोय ना आपण मागून. तुम्ही बघत असाल तुमच्या आसपासच्या एखाद्या ताई मावशी कोण असेल, अगं किती तू सेवा करते, पार तू वेडी झाली त्या सेवेपायी. बऱ्याच वेळा तर आमच्यासारख्या स्वामी भक्तांना किंवा अजून बऱ्याच लोकांना म्हटलं जातं तुमच्या डोक्यावर परिणाम पडलाय, तुला फक्त स्वामी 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 पलीकडे तुला काही दिसत नाही. खरं तर स्वामी सेवेला स्वामी सेवेचं वेड लागलं पण भाग्य लागतं आणि आपण तेवढे भाग्यवान आहोत याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की सगळ्यात आधी एखादा नवीन सेवेकरी आहे, आता नवीन आणि जुनं याचा अर्थ तुम्हाला सांगते, ज्याला महाराजांबद्दल काहीच माहिती नाहीये, ज्याला कुठून तरी काहीतरी समजलं की अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आहे, तुम्ही मठात केंद्रात मंदिरात जा, तीन अध्याय अकरा माळी करा, नामस्मरण करा, तुमचं चांगलं होईल. एखादा व्यक्ती एका महिन्यात त्याचं खूप चांगलं होतं आणि आपण गेले दहा वर्ष झालं स्वामी सेवेत आहे, गेले बारा वर्ष झालं आपण स्वामी सेवेत आहे, माझं अख्खं आयुष्य गेलं स्वामी सेवा करून, पण महाराजांनी काही माझं चांगलं केलं नाही, असे म्हणणारे तेवढेच लोक आहेत. आता तुम्हाला एक सांगते, जन्माला आलो आहे आपण, काही ना काही कर्म घेऊन आलो आहे. आता तुम्ही खूप स्वामी सेवा करता, दिवसभर तुम्ही पारायण करत बसता, पण जर तुमचे कर्म वाईट आहे तर महाराज कसं काय तुम्हाला मदत करतील सांगा. महाराज नेहमी म्हणायचे की आपण संसारिक माणूस आहे, तू तुझे कर्म चांगले ठेव, तुझ्या कर्मात तुम्हाला बघ, तुमचे कर्म चांगले असेल, भले तुम्ही फक्त एक माळ महाराजांची जप करा, एक कोणाबद्दल वाईट निंदा करू नका, कोणाचा वाईट विचार करू नका, कोणाचं चांगलं कसं होईल आपल्या हातून घडायचं असेल तर चांगलं घडावं, वाईट घडू नये हाच एक विचार करावा. ह्या विचाराने जर तुम्ही वागत असाल, तुम्ही नांदत असाल तर नक्कीच तुम-, तुमचं चांगलं होईल.
म्हणून तुमचे आचार विचार, तुमचं वागणूक खूप महत्त्वाचं असतं. आणि कलियुग आहे मैत्रिणींनो, जिथून चक्र सुरू होतं ना, जिथून तुम्ही चक्र सुरू केलं असतं, तुमचं जिथं चक्र सुरू झालेलं आहे तिथे तुम्हाला नेऊन देव आणणार आहे. म्हणून चांगले कर्म करा. तुमच्याबद्दल कोणी काय बोलतं, काय वागतं, त्याचं त्याच्याजवळ. महाराजांनी सांगितलं आहे, तुझ्या कर्मामध्ये आणि तुझ्यामध्ये मी येणार नाही. तू फक्त सेवा कर, तुझ्या कर्माचा भोग, तो जो काही प्रारब्ध आहे त्याची तीव्रता मी कमी करेल, पण ते संपणार नाही. दुसरी गोष्ट की जेवढी जास्त स्वामी सेवा तेवढी जास्त त्रास का? हेच तुम्हाला सांगते की आपण काहीतरी घेऊन आलो आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाच्या मागे काही ना काही दोष आहे, ज्याला आपण षडरिपू म्हणत असतो. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्षा सगळ्यांच्या बाबतीत आहे, इव्हन माझ्या पण. मनुष्य जातीला हे सगळे गुण लागलेले आहे. हे काय जे वाईट गुण आहे ते आपल्याला सेवा करू देत नाही. सेवा करू देत नाही म्हणून अगदी पहिला अध्याय वाचायला लागलं तरी मन कुठे कुठे जाऊन येतं. कधी माहेरी जातं, कधी सासूकडे जातं, कधी नंदेकडे जातं, कधी जावेकडे जातं. त्यांच्याबद्दल खूप काही माहिती गोळा करून तुम्हाला आणून देतो. आठवता बघा, तुम्ही सेवेला लागा, कुठलंही पारायण करा, किती विचार येतात. असं वाटतं नाही करायचं मला पारायण, उठायचं. कधी कधी लोकांना खूप त्रा त्रास होतो, श्वास त्यांचा रोखला जातो, त्यांना खूप मळमळल्यासारखं होतो, त्यांना गुदमरल्यासारखं होतं, सेवा करू वाटत नसतो, ते उठावं, मला नाही करायचं हे, कारण ते तुमचे दो दोष असतात, ती तुमची बाधा असते. कितीही बाधा येऊ, काही पण येऊ, मला सेवा सोडायची नाहीये. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, जेवढी जास्त सेवा तेवढा जास्त त्रास का? महाराज मलाच का त्रास? मी तुम्हाला एक सांगू का, ज्या वेळेस तुम्ही जर ह्या माध्यमातून आहात, तुम्ही ह्या मार्गावर आहात की तुम्हाला जेवढी जा जास्त तुमची स्वामी सेवा होती तेवढे तुमच्या अडचणी वाढत आहे, तेवढा त्रास वाढत आहे, तर तुम्ही खूप भाग्यवान आहात, कारण आता तो त्रास संपणार आहे. एखाद्या गोष्टीचा खूप उद्रेक होतो बघा, उद्रेक होऊन काय होतो, त्याचा स्फोट होऊन जातो, आपल्या त्या सहनक्षमतेच्या पलीकडे असतो. तुम्ही जर सेवा करत असताना तुम्हाला जर तो त्रास होत असेल तर नक्की समजून घ्या, आता हे संपणार आहे. प्रत्येक गोष्टीचा एक अंत असतो. जेव्हा तुम्ही उत्मात करता, माच करता, त्याचा पण एक अंत असतो ना. चांगल्या गोष्टीचा कधी अंत नाही, वाईट गोष्टीचा अंत असतो. जर तुमच्या आयुष्यात खूप सेवा करता, रात्री भांडणं होता, सकाळी उठून तुम्ही सेवा करता, दिवसभर घरात कटकट होता, खूप अडचणी आहे, मानसिक त्रास आहे, सासूचा आहे, नवऱ्याचा आहे, नवऱ्याच्या आयुष्यात एक बाहेरची बाई आहे, काय जो आहे हा सगळा त्रास याचा उद्रेक होणार आहे. तुम्ही तुमच्या सेवेपरी तुमची कृतज्ञता व्यक्त करा, तुमच्या सेवे सेवेला तुम्ही प्राधान्य द्या, तुमची सेवा तुम्ही चालू ठेवा, बाकी कुठलाच विचार, कुठलंच टेन्शन घेऊ नका. हे सगळं संपणार आहे आणि खरंच तुम्हाला सांगते, फार लवकर संपणार आहे. आज न उद्या यातून मार्ग मिळणार आहे, महाराज तारतील. तुम्हाला एक सांगू का, महाराज बघा, आता तुमच्या आयुष्यात असं कोणीतरी असेल, कधीच काही पाळत नाही, कधी कोणाचं काही करत नाही, कधी देवाला हात जोडत नाही, दिवा लावत नाही, सोमवार, गुरुवार, शनिवार, मंगळवार नेहमी खात असते, नॉनव्हेज खाणार असो किंवा काही पण असो, तिचं किती चांगलं आहे, तिच्या नवऱ्याला सगळं चांगलं आहे, त्यांच्याकडे पैसा वगैरे सगळं आहे. देवाने ना काहीतरी बॅलन्स केलेला आहे. कदाचित आज जे सुख तुमच्याकडे आहे त्या गोष्टीसाठी ती व्यक्ती तरसत असेल. आयुष्यात प्रत्येकाला काही ना काही उणीव दिली आहे, म्हणून तर आपण देवाकडे जातो, नाही तर आपल्यामध्ये किती माज आला असता आणि खरंच आपण देवाचे पाय धरले असते का सांगा? कोणीच नसते धरले, मी सुद्धा नसते धरले. म्हणून ती उणीव आहे, ती कमतरता आहे आणि त्या आहे ना उणीवामुळे, त्या कमतरतेमुळे आपण महाराजांच्या इतक्या जवळ जातो, त्यांना सगळं सांगतो, त्यांच्याजवळ रडतो, कधी रागवतो, कधी चिडतो की मीच का, मलाच का, बाकीचे कुठे गेले सगळे, असं म्हणत असतो ना. तर काळजी करू नका. तुम्हाला माहिती आहे महाराजांना जो आवडतो ना, खूप आवडतो ना, महाराज त्याचीच परीक्षा बघत असतात. मला तरी वाटतं माझा व्हिडिओ बघणारा, माझ्या माध्यमातून जोडलेले लोक कधीही महाराजांना असं नाही म्हणणार, महाराज मला खूप द्या तुम्ही, पण मला तुमची साथ नका देऊ, असं कोणीच म्हणणार नाही. आपण सगळेजण म्हणतो महाराज अडचणी आल्या, दुःख आलं, संकट आलं, त्रास झाला चालेल, पण तुमची साथ नका सोडू. महाराजांनी तुम्हाला सगळं काही दिलं आणि परत जर महाराजांनी तुमच्याकडे पाहिलं नाही तर आयुष्य किती विचित्र होऊन जाईल. पण तेच जर महाराजांनी दुःख दिले, संकट दिले, पण महाराज तुमच्या सोबत आहे, हा एक आत्मविश्वास आहे की दुःख आले अरे पण महाराजांनी तारलं, संकट आले पण महाराजांनी तारलं, हा आत्मविश्वास, हे बळ मिळतं. अख्खा ब्रह्मांड चालवणारे जर स्वामी समर्थ महाराज तुमच्यासोबत आहे तर काय वाईट आहे. म्हणून सांगते, जेवढी जास्त सेवा, माझं तरी एक तत्व आहे, अडचणी वाढल्या की सेवा वाढवा, ती अडचणी अजून वाढेल, तुम्ही अजून सेवा वाढाल, अजून वाढेल, अजून वाढाल, कारण महाराज तेव्हा परीक्षा बघत असता आणि हा परीक्षेचा काळ आहे. बघा, मला सांगा, तुम्हाला जर आता पहिल्याच्या पहिलीचा जर पेपर दिला तर तुम्ही काही मिनिटात तो सॉल्व्ह कराल, बरोबर? पण पहिलीच्या मुलाला जर दहावीचा पेपर दिला त्याला येणार आहे का? नाही. म्हणजेच काय, आपण महाराजांच्या पहिल्याच पायरीवर आहे. महाराजांच्या वरच्या पायरीवर जायला असंख्य कोटीच्या आपल्याला परीक्षा द्यायच्या आहे. पहिल्या पायरीवरची परीक्षा आपल्याला आपल्या लेवलप्रमाणे आपल्याला परीक्षा द्यावी लागते. सुरुवातीचे सुख एकदम भेटलं आहे आणि मला तरी वाटतं की आयुष्यात पहिले दुःखच यावं, सुख खरंच नाही हो. कारण जर ते दुःख आलं ना मग सुखाची किंमत कळते. आणि बऱ्याच वेळा असं होतं की खूप सुख आलं तो एक माज येतो, तो खूप माज येतो, तो सगळ्यांच्या बाबतीत घडतो, तो एक माज येतो, एक स्वतःला काहीतरी समजतो आपण, पैसा आला, मग सगळी संपत्ती आली, सगळं मनासारखं झालं की एक आपल्याकडे जसं आपण म्हणतो की कोणाला किंमत देत नाही आपण, तसंच घडतं. पण मला तरी वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ना देवाने आधी दुःख दिलं ना तुम्हाला, खरंच तुम्ही भाग्यवान आहात. नंतर खूप सुख मिळतं आणि ते सुख इतकं मिळतं ना की खरंच प्रश्न पडतो की महाराज काय मागू तुमच्याकडे, माझी ओंजळी तुम्ही इतकी भरली आहे की ती माझी ओंजळी रिकामी पण मी करू शकत नाही, एवढं मला तुम्ही दिलं आहे. आणि हे आयुष्याची आपल्याला बँक बॅलन्स आहे तो सेवेची, ती आपला तो जमा आहे आणि तो सेवेचा बँक बॅलन्स जमा करायला शिका, सेवा करायला शिका. महाराज तुमचे जे वाईट गुण आहेत ते तुमच्या शरीरातून इतक्या लवकर नाही जाणार, तुमचं जे वाईट आहे ते नाही जाणार. याला बाहेर काढायचं काम महाराजांचं आहे, त्यांना वाटेल तेव्हा काढतील ना. तुमचं काम काय आहे, सेवा करा. मला माहिती आहे असंख्य अडचणी आहे तुमच्या, खूप तुमचे प्रश्न आहे, पण मी फक्त तुम्हाला एक सांगेल, महाराजांवर फक्त विश्वास ठेवा स्वामी भक्त हो, बाकी काहीच करू नका. तुमची एक न एक सेवा कधीच वाया जाणार नाही. ह्या कलियुगात खरंच तुम्हाला सांगते, तुम्हाला तुमच्या कर्मानुसार फळ मिळेल, पण महाराजांची सेवा केल्यावर जे त्याच्या नशिबात नाही ते सुद्धा महाराज त्याला भरभरून देतात. तुमची सेवा इतकी वाढवा, तुमचा आत्मविश्वास इतका वाढवा की नाही महाराज आहे ते माझं बघता आहे, मी जे काही करते तुमच्या प्रत्येक श्वासावर महाराजांचं लक्ष असतं. म्हणून किती पण चोऱ्या लबाड्या वाईटपणा केला तर महाराज कधीही तुमचं चांगलं करणार नाही. आणि मला एक सांगायचं आहे, कोणासाठी वाईट विचार केला, कोणासाठी खड्डा खणला तर याच्यात महाराज तुम्हाला गाडतील, हे मात्र तेवढंच नक्की. म्हणून चांगले कर्म करा, चांगले विचार ठेवा आणि कितीही अडचणी आल्या, कितीही अडचणी आल्या, अगदी कितीही, तरीसुद्धा सेवा सोडू नका, बस, बाकी काहीच होणार नाही. या आयुष्यात जे काय चाललंय याच्यापेक्षा वाईट काहीच घडणार नाहीये. आता जे घडेल ते नक्कीच नक्कीच महाराजांच्या कृपेने चांगलं घडेल. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.